राम राम शेतकरी मंडळींनो, मी कुमार कल्याणराव भोर पाटील आपल्या 550 केशर आंब्यांच्या 10 बाय 15 अंतरावर केलेल्या केशर आंब्याच्या बागेमध्ये सर्वांचे स्वागत करतो. आज 11 एप्रिल 2024 रोजी आपण बघू शकता की अशा पद्धतीने केशर आंब्यांच्या आपल्या बागेमध्ये सगळ्या आंब्यांना चांगल्या पद्धतीनं केशर आंबे लागलेले आहेत. आपण अशा पद्धतीने बघू शकता की रोटा मारून आपण इथून गवत काढून टाकलं आहे आणि खुरपणी या झाडांच्या बुडांमध्ये चालू केलेली आहे, कारण अशा पद्धतीनं जे गवत झाडांच्या बुडांजवळ येत असतं तर ते कैऱ्यांचं नुकसान करू शकतं. होणाऱ्या आपल्या फळांवरती त्याचा परिणाम होऊन फळं बारीक होऊ शकतात. तर या पद्धतीनं खुरपणी करून आपण या खालच्या येणाऱ्या गवतापासून आपल्या केशर आंब्याच्या बागेचं संरक्षण करायचं आणि स्वच्छता कायम ठेवून घ्यायची. बघू शकता की आंब्याच्या मधले अंतर जे 15 फूट आपण ठेवलेलं आहे तर तिथे ट्रॅक्टरने, छोट्या ट्रॅक्टरने आपण मशागत करून इथलं गवत काढून घेतलं आहे. परंतु जे बुडाजवळ गवत असतं तर हे काढण्यासाठी आपल्याला माणसांच्या मदतीनं इथे आपण ही गवत काढणार आहोत आणि ते काढण्यासाठी चालू पण केलेले आहेत. आपण बघू शकता की झाडांची उंची साधारण हा बाग आता 4 वर्षाचा आपला होत आला आहे. चॅनलवरती मी या संदर्भात माहिती टाकलेली आहे. बऱ्याच ठिकाणी नवीन असे जो बार होता यावर्षी मोहर होता हो 2 ते 3 टप्प्यामध्ये हा लागलेला आहे. तर त्यामुळे काही ठिकाणी छोट्या कैऱ्या आहेत, काही ठिकाणी मोठ्या कैऱ्या आहेत. आपण इथे बघू शकता की झाडांवरती साधारण झाडाची उंची आता या 4 वर्षामध्ये 10 फुटाच्या वरती निघून गेलेली आहे आणि याचा जो व्यास आहे तो पण साधारण 15 फुटाच्या आसपास झालेला आपल्याला दिसून येतो. 10 बाय 15 जे अंतर आहे तर मधलं हे अंतर आपण 10 फूट घेतलेलं आहे. तर आता हे बऱ्यापैकी 4 वर्षामध्ये एकमेकांना आपण बघू शकता की टेकलेले आहेत झाडं आणि अशा पद्धतीने झाडांची योग्य वाढ होत आहे. सेंद्रिय खतं आपण या आंब्यांच्या झाडांना देत असतो आणि कुठल्याही प्रकारच्या रासायनिक खतांचा किंवा कुठल्याही प्रकारची फवारणी आपण याच्यामध्ये कीटकनाशकांची करत नसतो. तर सेंद्रिय पद्धतीनं जे काही करता येईल ते या आंब्यांच्या वाढीसाठी आणि कीटकांपासून संरक्षणासाठी करत असतो. तर बघू शकता की या पद्धतीनं झाडांची योग्य वाढ झालेली आपल्याला दिसते. बागेतल्या सर्व झाडांवरती मोठ्या प्रमाणावरती आंबे लागलेले आपल्याला दिसतात. इथे झाडांची वाढ पण सुंदर पद्धतीने होत आहेत. काही ठिकाणी नवीन फुटवे पण या एप्रिलमध्ये आलेले आपल्याला दिसत आहेत. पाणी ठिबकद्वारे आपण देत असतो. झाडं जे आहेत सर्व केशर या प्रकारातले आपण केलेले आहे आणि एक साधारण 10 ते 15 झाडं जे आहेत तर तिथे थोडीशी वेगळ्या व्हरायटीची आपण इथे घेतलेली आहेत.
या पद्धतीनं खुरपणी केल्यानंतर जी खुरपणी चालू आहे, तर तुम्ही बघू शकता की इथे या पद्धतीनं स्वच्छ असं हे झाडं झालेली आपल्याला दिसतात आणि त्यामुळे फळांना चांगली वाढ होण्यासाठी मदत होत असते. कारण जे तण असतं तर हे किंवा गवत असतं, हे झाडांच्या पाण्यापासून पाणी दिल्यानंतर ते शोषून घेत असतं, तर तण काढल्यानंतर ते पाणी फक्त झाडांना मिळतं आणि चांगल्या पद्धतीने झाडांची वाढ व्हायला आपल्याला मदत होत असते. इथे बघू शकता की या पद्धतीनं केशर आंबे, उत्कृष्ट पद्धतीचे केशर आंबे आपल्याला आता मिळणार आहेत आणि या पद्धतीने कैऱ्यांची चांगली वाढ होताना आपल्याला दिसते आहे. धन्यवाद.